श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पशुपती व्रत कसे करावे, त्याचबरोबर पशुपती व्रत का करावे, कोणत्या सोमवारपासून व्रताला सुरुवात करावी, त्याचे नियम व अटी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. सर्वात आधी पशुपती व्रत का करावे? आयुष्यात संकट चालू आहेत, खूप त्रास आहे, त्यामुळे काय करावे ते देखील सुचत नाही. जसं की लग्न जमत नाही, लग्न जमलं की ते काही ना काही कारणाने ते मोडतं. त्याचबरोबर नवरा बायकोचं पटत नाही, संत सतत भांडणं कटकटी आहेत, अगदीच गोष्टी पार घटस्फोटापर्यंत आलेल्या आहेत. तसेच बघा, मुलं होत नाही, स मुलं होण्यासाठी देखील काही प्रॉब्लेम आहेत. अगदी कोणतीही समस्या असेल, नवऱ्याबरोबर पटत नाही, अगदी माहेरी आल्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर खूप कर्ज झालेलं आहे, कर्जाचा जो डोंगर आहे तो काही केल्या कमी होत नाही. एक कर्ज फेडलं की दुसरं कर्ज हे समोर उभं अशी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या कर्जातून बाहेर पडण्याचा मार्ग जो आहे तो मिळत नाही. अर्थात कर्ज हे क कष्ट करूनच फेडायचे आहे, कष्टाला पर्याय नाही, परंतु ते करत असताना काही सेवा केल्या तर नक्कीच त्यातून मार्ग जो आहे तो आपल्याला मिळतोच. तसेच अचानक संकट येतं, अचानक दुःख येतं, त्यातून काही केल्या बाहेर येत नाही. या तुमच्या सगळ्या समस्यांवर अत्यंत प्रभावशाली व्रत आहे ते म्हणजे हे पशुपती व्रत. तर हे पशुपती व्रत कसं करावं, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत ते जाणून घेऊयात. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, भगवान भोलेनाथ हे अतिशय भोळे असे आहेत, ते साम सदाशिव आहेत. आपल्या भक्तांच्या प्रत्येक हाकेला ते धावून येणारे आहेत. आपल्या आयुष्यात दुःख कधी सांगून येत नाही, ते कधीही कुठेही येतं. तसेच पशुपती व्रत जर तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही कधीही कुठल्याही महिन्यात त्याची सुरुवात करू शकता. असं नाही की बघा आता श्रावण जवळ आलेला आहे आणि मग मी हे व्रत करेल, असं काहीच नाही. तुम्ही कधीही या व्रताला सुरुवात करू शकता. हे पशुपती व्रत जे करतात ना त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होतातच. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने तुम करा, भोलेनाथ नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतात.
फक्त पाच सोमवार हे व्रत करायचं आहे. यथाशक्ती यथाभक्ती अगदी मनामध्ये भाव असावा, भोलेनाथ नक्कीच इच्छा पूर्ण करतील यात शंका नाही. हे व्रत कोणत्याही सोमवारपासून तुम्ही करू शकता. व्रत अतिशय सोपं असं आहे. या व्रताचे नियम हे तुम्हाला कटाक्षाने पाळायचेच आहे. हे व्रत मंदिरातच करायचं आहे. असं म्हटलं जातं की मंदिरात केलेली सेवा जास्त फलदायी ठरते, कारण मंदिरात सेवा केलं तर तिथे सकारात्मक जी ऊर्जा असते, जी पॉझिटिव्हिटी असते ती आपल्यात येते. आणि हे व्रत तुम्हाला मंदिरातच करायचं आहे, घरात नाही, हे पहिलं लक्षात घ्या. फ-, फक्त पाच सोमवार सकाळी उठून सुचिरभूत होऊन कामे आटपून घ्यायचे आहेत. शक्य असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही साडी, कुर्ता अगदी तुम्ही काहीही घालू शकता, परंतु पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे. नंतर महादेवाच्या मंदिरात तुम्ही जायचं आहे. आता बघा, मंदिर महादेवाच्या मंदिरात जाताना तुम्हाला ताटामध्ये पाणी, पंचामृत, कच्चे दूध या तीन गोष्टी तुम्हाला आवर्जून घ्यायच्या आहेत. भगवान महादेवांच्या पिंडीवर अभिषेक याने करायचा आहे. तर सर्वात आधी तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर तुम्ही पंचामृताने करायचा आहे आणि नंतर बघा दुधाने, मग पुन्हा पाण्याने असा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही एकशे आठ बेलपत्र जे आहे, जी बेलाची पानं जे आहे ते घेऊन जायचं आहे. नसेल तर यथाशक्ती जेवढी शक्य असतील ना तेवढी बेलाची पानं तुम्ही घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा धोत्र्याचं फूल जरी असेल ना तरी चालणार आहे, कारण भगवान शंकरांना धोत्र्याचं फळ त्याचबरोबर फूल हे अतिशय प्रिय आहे. अगदी फूल जर नाही मिळालं तर कोणतंही पांढऱ्या रंगाचं फूल तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर गंगाजल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, जितकं पंचामृत महत्त्वाचं आहे ना तितकंच गंगाजल देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे प्रत्येकाच्या घरात असतंच आणि नसेल तर अगदी जिथे पूजेचं सामान जे ज्या दुकानात भेटतं ना तिथे तुम्हाला हे न नक्कीच मिळून जाईल. त्यानंतर भस्म घ्यायचं आहे, एक फुलवात घेऊन जायचे आहे. सकाळी सकाळी बघा एक फुलवात घेऊन जायचे आहे. कापूर, घरातील एखादं फळ तुम्ही घेऊन जाऊ शकता, अगदी केळी असेल, ॲपल असेल, जे कुठलं तुमच्याकडं फ्रूट असतील ना त्यातील एक फळ तुम्ही नक्कीच घेऊन जायचं आहे. हे सर्व घेतल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरात पिंडीवर आधी पाण्याने, मग दुधाने, मग पंचा पंचामृताने व नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक पिंड अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे सगळं झाल्यावर पिंडीला भस्म लावायचं आहे, बेल अर्पण करायचं आहे. त्यानंतर धोत्र्याचं फूल, फळ जे काही असेल ते अर्पण करायचं आहे.
ते सर्व पूजा आटपून घरी यायचं आहे. आणि मग बघा, मंदिरातून पूजा करून आल्यावरच तुम्हाला फळाहार हा जो आहे तो घ्यायचा आहे. आता फळाहारामध्ये तुम्ही कुठलंही फळ खाऊ शकता हे मात्र लक्षात घ्या. मात्र सकाळी पूजा करण्याआधी काहीही फळाहार घ्या करायचा नाही. अगदी बघा, पूजा झाल्यानंतरच तुम्हाला सकाळची पूजा आटोपल्यानंतर तुम्हाला फळाहार घ्यायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही केळी, ॲपल, तुम्हाला जे तुमच्याकडे फ्रूट असतील ना ते तुम्ही खाऊ शकता. या पाच सोमवारी तुम्हाला तिखट काहीच खायचं नाही, फक्त फळच खायचे आहेत हे मात्र लक्षात घ्या. दिवसभरात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जितका जमेल तितका जप करायचा आहे. त्याचबरोबर व्रत चालू असताना कोणालाही वाईट कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही किंवा कोणाला काही वाईट बोलायचं नाही, अपशब्द बोलायचा नाही. मन अतिशय शुद्ध आपलं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा तेच जे सकाळी पूजेचं ताट केलेलं होतं ते संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे सायंकाळी सहा वाजल्यानंतर शंकराची पुन्हा सकाळी जे ताट नेलं होतं तेच ताट तसेच परत घेऊन मंदिरात जायचं आहे. पण त्या ताटामध्ये अजून दोन गोष्टी तुम्हाला अजून ठेवायच्या आहेत. घरात बनवलेल्या गोडाचा नैवेद्य घेऊन तुम्हाला जायचं आहे. मग तुम्ही शिरा, अगदी जे काही बनवलं असेल, शिरा जरी बनवला किंवा मिठाई तरी चालणार आहे, काहीही तुम्ही घेऊन जाऊ शकता. फक्त पाचव्या सोमवारी उद्यापनाच्या दिवशी बघा तुम्ही काय करायचं आहे ते देखील सांगते. उद्यापनाच्या दिवशी अगदी साधं चपाती, गूळ आणि तूप घालून चुरमात करून त्याचा लाडू तयार करून घेऊन जायचा आहे. तो चपातीचा जो काला आहे तो बघा, काला नेला तरी चालणार आहे किंवा त्याचा लाडू जरी तयार करून नेला तरी देखील चालणार आहे. हे उद्यापनाच्या दिवशी नक्कीच घेऊन जायचं आहे, कारण का जो चपातीचा काला आहे ना तो भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, म्हणून तो घेऊन जायचा आहे. शेवटच्या दिवशी हे नक्की घेऊन जायचं आहे. त्यानंतर यथाशक्ती जे एखाद्या गरिबाला तुम्हाला दान करायचं आहे, मग तुम्ही पन्नास रुपये, शंभर रुपये, दहा रुपये अगदी जे जमेल ना यथाशक्ती ते दान मात्र करायचं आहे. पाचही सोमवारी संध्याकाळी काहीही गोड घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सहा दिवे देखील घेऊन जायचे आहेत. आता बघा, पहिल्या सोमवारी जे दिवे तुम्ही घेऊन जाणार आहात तसेच पाचही सोमवारी घेऊन जायचे आहेत. मग तुम्ही कणकेचे घेऊन जाऊ शकता किंवा मातीच्या पंत्या ज्या आहेत त्या देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण जे पहिल्या सोमवारी जर कणकेचे दिवे नेले तर तुम्ही पाचही सोमवारी कणकेचेच दिवे घेऊन जायचे आहे, हे मात्र लक्षात घ्या. किंवा तुम्ही जर मातीच्या पंत्या जर तुम्ही घेऊन गेलात तर पाचही सोमवारी तुम्हाला मातीच्याच पंत्या घेऊन जायच्या आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप तुम्हाला वापरायचे आहे. हे नियम हे आहेत नियम बघा.
पहिल्या सोमवारी जर तुम्ही एखाद्या बघा शिऱ्याचा जर प्रसाद घेऊन गेले, त्याबरोबर सहा दिवे घेऊन गेले तर तिथे जाऊन परत भगवान शंकरांच्या पिंडीवर जल, दूध, पंचामृत जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल, जे काही शक्य असेल ना त्याने अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही प्रसाद घेऊन जाणार आहात त्याचे तिथे जाऊन मंदिरात देवासमोर भगवान शंकरांसमोर त्या प्रसादाचे तीन भाग करायचे आहे. त्यातील दोन भाग जे आहेत ते भगवान शंकरांसमोर ठेवायचा आहे आणि त्यातील एक जो भाग आहे तो घरी घेऊन यायचा आहे. आणि जे सहा दिवे जे आहेत ना ते तुम्हाला त्यातील पाच दिवे हे भगवान शंकरांच्या पिंडीसमोर प्रज्वलित करायचे आहे आणि त्यातील जो एक दिवा आहे तो तुम्ही जेव्हा घरात प्रवेश कराल तेव्हा तुम्ही पूजा करून याल तेव्हा घरात प्रवेश करण्याच्या पण आधी तुमच्या उजव्या बाजूला दरवाजाच्या बाहेर हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि मगच घरात प्रवेश करायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्याच्यानंतर घरात तुम्ही जी कुठली भाजी, पोळी, डाळ, भात जे काही बनवलेलं असेल ना ते तुम्ही खाऊ शकता आणि हे व्रत त्या दिवशी तुम्ही सोडू शकता. बघा, सकाळी मात्र फळाहारच घ्यायचा आहे हे मात्र लक्षात घ्या. आणि रोज सो रोज सोडताना आधी तुम्ही मंदिरातून जो आणलेला जो एक भाग जो प्रसादाचा होता ना तो प्रसाद जो आहे तो तुम्ही खायचा आहे. त्याचबरोबर घरातील तुमच्या ज्या काही व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना देखील हा प्रसाद द्यायचा आहे, परंतु फक्त घरातील व्यक्तींनीच हा प्रसाद जो आहे तो खायचा आहे. आता बघा, तुम्ही हे व्रत करताय तर तुम्ही आधी तो प्रसाद खायचा आहे, नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. तर अजून एक नियम आहे, हे व्रत मंदिरातच करायचं आहे, घरी करायचं नाही. त्याचबरोबर पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या मंदिरात केलं, व्रत केलेलं आहे त्याच मंदिरात पाचही सोमवारी तुम्हाला हे व्रत करायचं आहे, दुसऱ्या नाही. त्याचबरोबर त्याच मंदिरात जायचं आहे. त्याचबरोबर बघा, हा त्याचा नियम आहे की तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही ज्या भगवान शंकरांच्या मंदिरात जाणार आहात त्याच पुढचे सोमवार जे आहेत ते पूर्ण करायचे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या घरात तुम्ही पहिला सोमवार केलेला आहे त्याच घरामध्ये तुम्हाला पुढचे पाचही सोमवार हे कंटिन्यू करायचे आहे. बघा, ह्या पशुपती व्रताला तुम्हाला बघा, तर तुम्ही जर रेंटने ज्या घरात राहत असाल किंवा किंवा रेंटच्या घरात जर व्रत हे व्रत करत असाल ना तर त्याच घरात तुम्हाला पाचही सोमवार करायचे आहेत. हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे आणि ह्या आवर्जून पाळायच्याच आहे. त्याचबरोबर त्याच्याबरोबर बघा, दिव्याचं म्हणाल तर मी तुम्हाला खरं सांगते की कणकेचे दिवे जर करा म्हणजे प्रत्येक सोमवारी तेच घेऊन जाता येईल. त्याचबरोबर तुम्हाला सकाळी फळाहार घ्यायचा आहे, संध्याकाळी परत एकदा मंदिरात जाऊन पूजा, त्याच मंदिरात जाऊन पूजा मात्र करायची आहे. परंतु भगवान शंकरांचं तेच मंदिर पाचही सोमवार असणे, सोमवारी असणे तितकंच महत्त्वाचं आहे. करून मगच त्यानंतर पूजा करूनच उपवास सोडायचा आहे, हे पण लक्षात घ्या. कुठल्याही व्रताची बघा, कुठल्याही याची सेवा सुरुवात ही यथाशक्ती यथाभक्तीने करायची आहे. भगवान शंकरांच्या मंदिरात जाल तेव्हा शंकरांना मनोमन प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी समस्या आहेत ना, त्यांच्या भगवान शंकरांना शंकरांना सांगायच्या आहेत. त्यातून लवकरात लवकर मार्ग दाखवा अशी प्रार्थना त्यांना करायची आहे. हे व्रत अतिशय सोपं आहे, फक्त याचे काही नियम आहेत ना, ते तुम्हाला पाळायचेच आहेत, हे मात्र लक्षात घ्या. हे व्रत जे जे करतात ना त्यांच्या मनोकामना ह्या पूर्ण होतातच. खूप प्रभावी असं हे पशुपती व्रत आहे. काही लोकांनी काहींनी केलेही असेल, त्यांना त्यांनी त्याचा अनुभव देखील घेतलेला असेल, तर तुम्हीही हे व्रत नक्की करू शकता. भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.